जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त एस व्ही बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्थेतर्फे पोलीस अधीक्षकांना निवेदन. बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था एस व्ही माणुसकी हाच धर्म या नोंद संस्थेतर्फे जागतिक मानसिक आरोग्य दिन या निमित्ताने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये सांगली जिल्ह्यातील बेघर आणि मानसिकदृष्ट्या अस्थिर रुग्णांचे संरक्षण तसेच mental mental health care act दोन हजार सतरा मधील कलम शंभर व एकशे एक आणि एकशे दोन यांच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत मागणी करण्यात आली आहे. संस्थेने आपल्या निवेदनात नमूद केले आहे की जिल्ह्यात रस्त्यावर, सार्वजनिक ठिकाणी किंवा बाजार परिसरात अनेक बेघर मानसिक रुग्ण भटकत असतात. त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या सुरक्षिततेचा तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेचाही प्रश्न निर्माण होतो. अनेकदा अशा रुग्णांना त्यांचे नातेवाईक स्वीकारत नाहीत. त्यामुळे प्रशासन आणि सामाजिक संस्थांच्या समन्वयाने योग्य पुनर्वसन होणे गरजेचे आहे. संस्थेने पोलीस प्रशासन पुढील मुद्दे विचारात घेण्याची विनंती केली आहे. सर्व मानसिकदृष्ट्या अस्थिर व्यक्तींवर पोलिसांनी विशेष लक्ष द्यावे. आवश्यक असल्यास त्यांना वैद्यकीय उपचाराकरिता जिल्हा मानसिक आरोग्य रुग्णालय किंवा अधिकृत केंद्रात दाखल करावे. पोलीस भरती दरम्यान गस्ती दरम्यान अशा व्यक्तींविषयी संवेदनशीलतेचे वर्तन करावे. सामाजिक संस्था, आरोग्य विभाग व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मदतीने पुनर्वसनासाठी साम समन्वय ठेवावा. या कार्यवाहीसाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी यांना अधिकृत पत्राद्वारे सूचना द्याव्यात. यावेळी संस्थेचे संस्थापक श्री श्रीकांत सहदेव लोखंडे, ॲडव्होकेट श्रीकांत कदम, ॲडव्होकेट प्रणोती पोद्दार आणि समुपदेशक सौरभ म्हेत्रे उपस्थित होते. संस्थेचा उद्देश मानसिक रुग्णांच्या पुनर्वसनासाठी कार्य करणे, जनजागृती करणे, कायदेशीर मदत उपलब्ध करून देणे आणि समाजात मानसिक आरोग्याविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणे हा आहे.
अ, नमस्कार, मी श्रीकांत लोखंडे, एस व्ही सामाजिक संस्था. जागतिक मानसिक आरोग्य दिन दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पोलीस यंत्रणेला एक पत्र दिलेलं आहे की पोलीस यंत्रणेकडून मनोरुग्णांसाठी जे अ, न होणारी मदत, काय अधिकाऱ्याकडून मदत होते पण काय अधिकाऱ्याकडून मदत होत नाही का, त्यांना दोन हजार सतरा हा कायदा कळत नाही हे मला माहीत नाही आहे. पण अ, कायदा मनोरुग्ण दोन हजार सतरा ह्याच्यामध्ये शंभर, एकशे एक आणि एकशे दोन प्रमाणे जे आम्हाला अ, अ, पोलिसांना जे काम करायचं आहे, आम्ही जे काम करतोय बेघरांच्या विषयावर, पण आम्हाला पण कुठं तर काय तर बंधन आहे. आणि ते बंधन म्हणजे असं की पहिला पोलीस इन्क्वायरी झाल्याशिवाय, पोलीस पंचनामा झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही मनोरुग्णाला ताब्यामध्ये घेऊ शकत नाही किंवा त्याचं पुनर्वसन करू शकत नाही. तर आपल्याला पोलीस यंत्रणेकडून ह्या अ, कलमाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर मी आपल्या सांगली जिल्ह्यातील जनतेला एक आवाहन करतोय असं की अ, रात्री अपरात्री जे बेघर आणि मनोरुग्ण पडलाय, नातेवाईक सगळ्यांना माहीत असतात कुठे आहेत काय आहेत, तरी सुद्धा ते नातेवाईक नाहीत आणि आमच्या परिसरामध्ये बेघर पडलाय असं जे कॉल करताय आणि कॉल करून ते मलाच नाही इतर सुद्धा संस्थांना जे त्रास देत आहे ते बंद करून पहिला एकशे बाराला कळवा. एकशे बारा थ्रू आपल्याला पोलिसांथ्रू पंचनामा झाला, पंचनामा झाल्यानंतर योग्य त्या ठिकाणी त्यांनी दाखल करतील, त्यातून आदेश पुनर्वसनासाठी आपण घेऊ शकतोय, एवढं सांगतो.